नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तेवीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात मध्यम वारे वाहतील, तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज नाशिक जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग, नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग, तसेच संभाजीनगर, बीड तसेच अहिल्यानगरचा उत्तर भाग व पूर्व दक्षिण भाग, तसेच लातूर तसेच धाराशिव जिल्ह्याचा भूम, परांडा, येडशी, कळंब या भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच जालना, परभणी, हिंगोली, वाशिम तसेच नांदेड जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात तसेच कोकणात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई उपनगरात तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात तसेच धुळे, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला तसेच पुणे जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील अचानक बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्याच्या उत्तर भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील व तालुक्याच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच करमाळा तालुक्याच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक चोवीस सप्टेंबर व पंचवीस सप्टेंबर या दिवशी राज्यातील पाऊसमान थोडे कमी होईल. उद्या दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी राज्यात दुपारपर्यंत हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. दुपारी एक नंतर राज्याच्या काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार तर काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तो कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पडेल ते उद्या सांगितले जाईल, कारण वातावरणात सतत बदल होत आहे. अलर्ट. मी मध्यंतरी आपणाला दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या काळात राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे.
व सांगितले होते की बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे व या दिलेल्या तारखेत एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो असे सांगितले होते. त्याप्रमाणे बदल झाला असून दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून राज्यात भाग बदलत दिनांक तीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. अतिवृष्टी पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे पुढीलप्रमाणे: धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, कोकणात सर्वत्र, मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, जळगाव तसेच अहिल्यानगरचा दक्षिण भाग हे जिल्हे असून हा अंदाज चालू हवामानावर दिला असून यामध्ये अजून काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात दिलेल्या तारखेदरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर आपण सतर्क असावे म्हणून हा अंदाज सांगितलेला आहे. सदर काळात नदी, नाले, ओढे यांना पूर येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्या जनावरांची काळजी घेणे, तसेच सदर काळात विजाच्या कडकडाटासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता असून सदर काळात झाडाखाली किंवा शेतामध्ये थांबू नये. तसेच विजा चमकत असताना मोबाईल बंद ठेवावा. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.